तर हे बघा, सर्वात आधी आपल्याला इथे चेन घ्यायची आहे. तर पन्नास चेन घ्यायची आहे आपल्याला. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि ही वीस. तर अशा प्रकारे मी पन्नासही इथे घेऊन घेते. हे बघा, इथे आपल्या पन्नासही साखळ्या घेऊन तयार झालेल्या आहेत. त्यानंतर एक साखळी मी एक्स्ट्रा घेते. त्यानंतर एक साखळी ही सोडून द्यायची जी घेतली होती आपण ती. त्यानंतर प्रत्येक साखळीवर आपल्याला हाफ खांब घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा खांब घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक साखळीवरती अर्धा खांब घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व याच्यावर घेऊन घेते अर्धा अर्धा खांब. हे बघा, इथे आपला पूर्ण हा मी राऊंड कंप्लीट केलेला आहे. पूर्ण साखळीवरती मी अर्धा खांब हा विणत आणलेला आहे. त्यानंतर परत हीच प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी आधी इथे दोन साखळी, दोन आणि याला असं पलटवून घ्यायचं आणि याच्यावरच परत हीच प्रोसिजर सेम करत न्यायची आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे परत पन्नास खांब आपल्याला घेऊन घ्यायचे आहे अर्धे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मी हा राऊंड पण घेऊन दाखवते पूर्ण. हे बघा, इथे आपला हा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. तर या राऊंडमध्ये मी इथे अठ्ठेचाळीस खांब घेतलेले आहे दुसऱ्या राऊंडमध्ये. त्यानंतर इथे दोन साखळ्या हे सोडून दिलेल्या आहेत, म्हणजे सॉरी दोन साखळ्या नाही, दोन खांब सोडून दिलेले आहेत. त्यानंतर परत सेम प्रोसिजर, आधी दोन साखळी दोन, त्यानंतर इकडच्या साईडनेही आपल्याला दोन खांब सोडून द्यायचे आहेत. तर मी इकडून पण सोडून देते, एक दोन आणि तिसऱ्या खांबापासून परत सेम हीच प्रोसिजर करते. हे बघा, अशा प्रकारे. तर आपल्याला हाही राऊंड सेम कंप्लीट करायचा आहे.
इकडे पलटताना मी इकडून दोन साईड दोन खांब सोडले होते. त्यानंतर इकडच्या साईडनी प पलटताना इकडून दोन खांब सोडायचे आहेत. तर अशा प्रकारेच आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हा राऊंड झाल्याच्या नंतर आपल्याला अजून चार राऊंड असे सेम कंप्लीट करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी तिसरा राऊंड विणत आणलेला आहे. त्यानंतर इथेही दोन खांब सोडून द्यायचे आणि दोन साखळी परत याला पलटून इथून दोन खांब सोडून द्यायचे, जसे आपण आधी सोडले होते तसेच. तिसऱ्या खांबापासून सुरुवात करते मी. हे बघा, हे बघा. तर अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड पण कंप्लीट करून घ्यायचा आहे. परत तिथे काटावर येताना दोन खांब सोडून दोन साखळी घेऊन परत सेम सुरुवात करायची. अशा प्रकारे खांब सर्व तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर इथेही मी लास्टपर्यंत केलेला आहे. त्यानंतर परत इथे दोन खांब सोडून देते आणि दोन साखळी, एक दोन, परत याला असं पलटवून इकडून दोन खांब सोडून देते आणि तिसऱ्या खांबापासून परत हीच प्रोसिजर सेम. जेव्हा आपण पलटवतो तेव्हा आठवणीने आपल्याला दोन दोन खांब सोडायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर इथे आपला हा तर अशा प्रकारे मी हाही राऊंड कंप्लीट करून घेते. हे बघा, त्यानंतर मी इथे हाही राऊंड कंप्लीट केलेला आहे. इथे परत दोन खांब सोडून दिलेले आहे आणि परत सेम प्रो सेम प्रोसिजर, दोन साखळी परत याला असं पलटवून घेते आणि इथून दोन खांब सोडून देते आणि परत तिसऱ्या खांबापासून खांब तयार करते. हे बघा सेम. तर अशाच प्रकारे आपल्याला अजून सहा वेळ पलटण घ्यायचे आहेत, म्हणजे तीन वेळ इकडून आणि परत तीन वेळ इकडून. तर असे आपल्याला आपले पाच राऊंड कंप्लीट करायचे आहे आपल्याला. तिथे आपले दोन राऊंड कंप्लीट झालेले आहेत. हे बघा, एक आणि हा दोन. तर अजून तीन असे वरती आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर आपल्या पूर्ण दहा पलटणी होते दोन्ही साईडनी.
हे बघा, इथे सर्व मी राऊंड कंप्लीट केलेले आहे. तर इथे आपले बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार पाच आणि हा एक सहावा राऊंड छोटासा घेतलेला आहे मी. तर एकूण आपले राऊंड हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, तर अकरा राऊंडचा हा सर्व मी घेतलेला आहे. त्यानंतर इथे धागाही कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे धागा कट करून घ्यायचा आहे आणि नंतर इथे ही हा राऊंड आपल्याला नंतर असं जॉईंट करून द्यायचं आहे. हे बघा, वरची साईड जी पन्नास साखळीची आपण घेतली होती ती साईड इथे आपल्याला पॅक करून द्यायची आहे. हे बघा, त्यानंतर वरती आपल्याला इथे इकडच्या साईडच्या साखळीने टाकायची आहे सुई, नंतर पलीकडच्या साईडने सुसा सुई टाकून घ्यायची आहे आणि दोन्हीच्या मधातून असा धागा हा घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, त्यानंतर वरती परत इकडच्या साखळीत आणि तिकडच्या साखळीत परत धागा असा घेऊन असा इथे अर्धा खांब तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, इकडच्या साईडने परत तिकडच्या साईडने आणि इथे हे बघा अशा प्रकारे अर्धा खांब आपल्याला तयार करत न्यायचा आहे. हे बघा, तर एकूण असे आपल्याला छत्तीस खांबामध्ये पॅक करत न्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत हे बघा अशा प्रकारे वरती खांब तयार झाले पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. तर छत्तीस राऊंड छत्तीस खांबामध्ये आपल्याला पॅक करत न्यायचं आहे. हे बघा इथे मी सोळा, हे बघा इथे अर्धे सर्व मुख्य खांब घेत आणलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला मान तयार करायची आहेत. तर त्यासाठी मी इथे
आहे का तिला दे म्हणा चांगली चांगली माल.
हे बघा, अर्धा सिंगल क्रोशिया.
ते शिकतो म्हणते कीर्तन कीर्तन
तर इथे आपले एकूण चौदा सिंगल क्रोशिया येणार आहे. दोन,
पहिले का शिक मग.
आळंदीला जातो गावी
तीन,
आळंदीला पाठवता ना?
तीन,
हो, आळंदीले गावी जातात.
आळंदीला
चार,
ए आपलं आहे ना इथे मोजरी, मोजरीचं चांगलं आहे.
पाच,
राहिली पाहिजे. जोडून राहत नाही.
आपल्याला म्हणजे एक महिना कधीच जाते.
सहा आणि सात. हे बघा, अशा प्रकारेच इकडून पण मी सात खांब घेऊन घेते.
आपल्या इकडले लेकरच वेगळे आहे.
आपलं गावच वेगळं आहे हो.
हे बघा, इथे चौदा खांबाचा पहिला राऊंड मी कंप्लीट करून घेतलेला आहे.
हे आहे ना चपराशी.
त्यानंतर परत सेम हीच प्रोसिजर आपल्याला करत न्यायची आहे.
ते नाही का सरिता
ते गोंडवडशाचे. हो, गोंडवडशे.
ते करड्याला त्यांनी सांगा.
परत याच्यावरतीच राऊंड आपल्याला न्यायचा आहे. हे बघा,
वहिनी तर मस्त हाय गाईज, हाय गाईज, ये मेरी छोटी सासरी है, मेकअप कर रही. अरे अरे म्हणलं
अशा प्रकारेच हाही राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे सहा राऊंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यातनी तार टाकते आणि जी ही सा मानाचा जे आपला आकार आहे ना त्यामध्ये नंतर कॉटन भरून घेते. तर अजून आपल्याला समोर वाढवायचं आहे एवढी एवढी साईज. हे बघा, इथे आपला आपली मान तयार केलेली आहे मी. तर इथे एकूण सोळा राऊंड केलेले आहेत. त्यानंतर इथे मी धागा कट करून घेतलेला आहे आणि हा धागा जॉईंट करणार आहे. हे बघा, त्यानंतर ही प्रोसिजर सेम अजून आपल्याला करायची आहे. तर इथे मी रेड कलरच्या धाग्याचे पाच राऊंड करून घेते. हे बघा, मी इथे पाच राऊंड कंप्लीट करून घेतले. त्यानंतर आता आपल्याला कमी करत जायचे आहे. तर दोन्हीचा एक घेते मी. हे बघा, अशा प्रकारे.
दोन एक, परत दुसऱ्या ह्याच्यातून घेऊन त्याच्या बाजूच्या साईडच्या ह्याच्यातून घेऊन दोन एचा एक. हे बघा, अशा प्रकारे हा राऊंड मी कंप्लीट करून घेते. हे बघा, मी इथे दोन याचा राऊंड कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर सिंगल राऊंड घेते. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे जेणेकरून आपल्या ते चोचीचा आकार दिसला पाहिजे त्यासाठी. हे बघा,
भांडे उघडे ठेवले नाही, काही नाही, दोन्ही गुंड उघडेच.
हे बघा मी इथे चोचीचा आकार हा तयार करून घेतलेला आहे. तर इथे आपले एकूण सात राऊंड तयार झालेले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच, आधी पाच केलेले आणि नंतर इथे दोन, एक दोन. हे बघा, त्यानंतर इथे आता इथे हे धागा मी कट करून घेते.
पाणी उघडं आहे, झाकण पाणी.
इथे धागाही मी कट करून घेतला आणि जे हे तार आहे ते तार पण कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर याला असं वाकवून घ्यायचं, म्हणजे मान दिसली पाहिजे त्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे इथे आपला बदक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा हा तयार झालेला आहे. बघा किती छान असा बदक तयार झालेला आहे. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे मी इथे गाठ पाडून डोळा तयार करते. हे बघा, तर अशा प्रकारे इथे तीन गाठ पाडून घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर याला कट करून हे बघा अशा प्रकारे मी इथे डोळा बनवून घेतलेला आहे. हा एक आणि हा दुसऱ्या साईडचा.
त्यानंतर हे डोळे इथे मी असे फेविकॉलनं चिपकवून घेते. हे बघा अशा प्रकारे. हे बघा इथे आपला बदक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा हा तयार झालेला आहे. तर याचा वापर आपण थालपोशमध्ये पण करू शकतो आणि शोकेसला पण ठेवण्यासाठी छान आहे.